कारण दिवाळी आधी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा असे आदेश कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत. सोबतच नुकसानीचा अहवाल केंद्राकडे सादर करणार असल्याचं देखील.
नमस्कार. राज्यातील पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठा आणि अत्यंत दिलासादायक निर्णय हा घेण्यात आला आहे. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नऊशे एकवीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई जमा करण्याची प्रक्रिया अखेर ही सुरू झाली आहे. ही भरपाई टप्प्याटप्प्याने दिली जात आहे. ज्या शेतकऱ्यांची नावे लाभार्थी यादीमध्ये आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही पीक विम्यासाठी अर्ज केला असेल तर आपले नाव यादीमध्ये आहे की नाही ते तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पीक विमा भरपाई प्रक्रिया थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहे. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई त्यांच्या शेतातील नुकसानीच्या प्रकारानुसार आणि प्रमाणानुसार निश्चित केली जाते. ही रक्कम थेट पारदर्शक पद्धतीने दिली जाते. पेमेंट पद्धत ही डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केली जाते. फायदे याचे थेट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात, त्यामुळे कोणताही मध्यस्थी नसतो. एक महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचाराची मुक्तता आणि हस्तक्षेप कमी असल्याने भ्रष्टाचार टाळला जातो आणि सोबतच वेळेची देखील यामध्ये बचत होती. आता तुमचं नाव पीक विमा लाभार्थी यादीमध्ये आहे किंवा नाही ते नेमकी कसं तपासायचं, तर असं तुम्ही पीक विम्यासाठी अर्ज केला असेल आणि तुम्हाला तुमच्या दाव्याची स्थिती तपासायची असेल तर तुम्ही खालील दोन सोपे आणि अधिकृत पद्धतीचा वापर करू शकता. एक म्हणजे कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. तुमच्या गावातील कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांच्याकडे लाभार्थी यादीची अधिकृत माहिती उपलब्ध असते. तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून तुमचे नाव यादीमध्ये आहे किंवा नाही ते तुम्ही विचारू शकता आणि जमा झालेल्या रकमेची माहिती देखील तुम्हाला तलाट्याकडून मिळून जाईल. दुसरी पद्धत म्हणजे अधिकृत वेबसाईट, राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या किंवा पीक विमा योजनेच्या, उदाहरणार्थ पी एम फसल योजना अधिकृत पोर्टलवरती भेट द्या. पोर्टलवरती तुमचा ॲप्लिकेशन नंबर किंवा आधार नंबर टाकून तुम्हाला तुमचं स्टेटस ऑनलाईन चेक करता येतं. चुकीच्या माहितीमुळे होणारा गोंधळ टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी नेहमी अधिकृत स्रोताकडून माहिती घ्यावी आणि आपले नाव यादीमध्ये आहे किंवा नाही याची खात्री करावी. धन्यवाद.